नमस्कार मंडळी, Priyanka Walanju's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया आजची रेसिपी. आजची रेसिपी आहे polyanche pattis.
साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन पोळ्या घेतलेल्या आहेत. मी या पोळ्या सकाळी बनवलेल्या घेतलेल्या आहेत. तुम्ही शिळ्या पोळ्या वापरल्या तरी काही हरकत नाही. आता या एका पोळीचे चार तुकडे करून घेऊ. असेच मी सर्व पोळ्यांचे तुकडे करून घेणार आहे. आता एका भांड्यामध्ये बेसन पीठ घालायचं. त्यामध्ये लाल तिखट, ओवा, पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे. हिंग घालूया चवीपुरते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घात. हे सर्व मिक्स करून घेऊ. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून मिश्रण तयार करून घेऊ. हे मिश्रण साधारण भजीसाठी बनवतो तसेच बनवायचे आहे. हे बघा, असे मिश्रण तयार झालेलं आहे. पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये थोडं तेल घातलेलं आहे. आता यामध्ये पोळीचा एक तुकडा दोन्ही बाजूने व्यवस्थित असा घोळवून घेणार आहोत. पोळीचा तुकडा पिठामध्ये घोळवून घेतलेला तो पॅनमध्ये दोन्ही बाजूने शालो फ्राय करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवलेली आहे. पोळीच्या बाजूने थोडे तेल सोडायचं आहे, त्यामुळे सगळीकडून एकसारखी भाजली जाईल. हा बघा, पोळीचा पॅटीस तयार झालेला आहे. पटकन आणि झटपट होणारा नाश्त्याचा पदार्थ तुम्ही नक्की बनवा आणि चवीलाही एक नंबर लागतो. हा पोळीचा पॅटीस तुम्ही चटणी किंवा सॉस बरोबर खाऊ शकता.
रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला जरूर लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.